हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुंदर अशा एकदम प्रसन्न अशा काळभैरवनाथाच्या मंदिराचा व्हिडिओ. हे जे मंदिर आहे ते पुण्यामध्ये आहे आणि पुण्यातील पिंपरी चिंचवड भागात आहे. श्री काळभैरवनाथ मंदिर, पिंपरी वाघोरे गाव येथे. तर इथे मी आलेली होते दर्शन घेण्यासाठी. सोमवारी मी महादेवाच्या मंदिरात जातच असते डेली. तर मला असं वाटलं की चला आज आपण काळभैरवनाथाच्या मंदिराला जाऊ. जसं की आपल्याला माहीतच आहे, काळभैरवनाथ जे आहेत ते एक महादेवाचाच अवतार आहेत. त्यामुळे मी इथे आलेली आहे दर्शन घेण्यासाठी. इथे खूप प्रसन्न वाटलं. आल्या आल्या सगळे पूर्ण दगडाची हे बांधकाम आहे आणि थंड छान वाटतं. इथे लेफ्ट साईडला आलेल्या श्री हनुमान आणि श्री गरुड यांच्या मूर्त्या आहेत आणि तिथे दर्शन घेतले. आणि समोर पाहिले तर तीन छोटे छोटे आहेत. सेंटरचं जे आहे थोडंसं मोठं आहे, ते काळ भैरवनाथाची मूर्ती तिथे स्थापन केलेली आहे. लेफ्ट साईडला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि राईट साईडला दत्त मंदिराची. अशा पद्धतीने आल्या आल्या मी दर्शन घेतले. पहिल्यांदा थोडासा व्हिडिओ शूट करून घेतला आणि नंतर थोडंसं ध्यान आणि मनन चिंतन केलं इथं बसून. गर्दी नव्हती काहीच, त्यामुळे खूप छान वाटत होतं. इथे पसायदान लिहिलेलं होतं लेफ्ट साईडला. हे बघू शकता किती सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे इथे. आणि मी इथे दर्शन घेतलं आणि इतकी छान मूर्ती होती की बस. काळभैरवनाथाचं देखील खूप छान दर्शन झालं. कधी आले तर मी आधी आले होते इथे तेव्हा फार गर्दी होती, पण आता गर्दी वगैरे नाही, एकदम छान दर्शन झालं. त्यामुळं मला खूप छानच वाटत होतं. काळभैरवनाथाची जी हिस्ट्री आहे ती आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. हे एक महादेवाचे अवतार आहेत आणि मी तसं सगळ्याच देवांना मानते, परंतु महादेवावर माझी खूप जास्त श्रद्धा आहे. सोमवारी किंवा जेव्हा वेळ भेटेल असेल तेव्हा मी महादेवाच्या पाया पडते आणि जाऊन मंदिरात दर्शन घेते. शिवलीलामृत वाचते. शिवलीलामृतचा 11वा अध्याय सोमवारी वाचत असते, कारण सर्व अध्याय वाचणं दरवेळेस नाही शक्य होत. तर अशा पद्धतीने महादेवाबद्दल, पण काळभैरवनाथाचे हे दर्शन घेऊन मला खरंच खूप छान वाटलं. खूप छान मंदिर आहे हे. हे कुठे आहे तर पिंपरी चिंचवडमध्ये, पिंपरी गावात, पिंपरी बस स्टॉपच्या पासनं अगदी जवळ आहे. इथे कोणालाही विचारलं तरी तुम्ही डायरेक्ट वाघोरे गावामध्ये येऊ शकता. आणि इथे लिहिलेलं होतं, तुम्ही बघू शकता, गाभाऱ्यात महिलांनी जाऊ नये व पुरुषांनी सोहळ्याशिवाय आत जाऊ नये. तर असंही गाभाऱ्यात महिलांना एंट्री नव्हती आणि पुरुष देखील जात नव्हते, कारण सोहळ्याशिवाय पुरुषांना देखील एंट्री नाही. हे श्री गुरुदेव दत्तांची इथे मूर्ती स्थापन केलेली आहे. तर त्याचं देखील दर्शन घेतलं. आणि महिलांना तर एंट्री नाही आणि पुरुषांना देखील तुम्ही वाचलं तसं सोहळ्याशिवाय इथे एंट्री नाही आहे. तर हे कुंभारवाडा म्हणून एरिया आहे आणि इकडे पिंपरी कॉलनीमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये हे मंदिर आहे, श्री काळ भैरवनाथ मंदिर.
बघू शकता तुम्ही, खूप छान वाटलं इथे येऊन. थोडंसं मग मी व्हिडिओ केला आणि नंतर मग इथे बसून थोडा वेळ मनन चिंतन केलं. तर अशा पद्धतीने इथे दर्शन घेतल्यानंतर बसण्याची देखील सुविधा आहे, बाग आहे, सुंदर अशी इथे तुळस आहे. तुळशीचे देखील दर्शन घेतले आणि मी निघाले. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आता नंतर तुम्हाला कोणत्या मंदिराचा व्हिडिओ पुण्यातील पाहायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तुमच्यासाठी तिथे जाऊन व्हिडिओ करेल आणि चॅनलवर अपलोड करेल. पुण्यातील कोणत्याही भागातील कोणतेही मंदिर तुम्ही सांगू शकता, प्रसिद्ध असेल किंवा छोटं मोठं कोणतंही मंदिर तुम्ही सांगितलं तर मी नक्की त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड करेल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. Thanks for watching. Bye bye. Stay tune in my channel.